मित्रांनो, 2 नोव्हेंबर 2021ला रिलीज झालेला सूर्याचा सत्यघटनेवर आधारित जय भीम हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. तसेच हा चित्रपट IMDbवर 10पैकी 9.4 या रेटिंगसोबत भारतातल्या सर्वात यशस्वी चित्रपटांपैकी एक चित्रपट बनला आहे. तर या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स होते की ज्यामुळे हा चित्रपट एवढा हीट ठरला होता. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला स्ट्रॉंग पॉईंट आहे चित्रपटाची कथा. चित्रपटाची कथा ही सेंगिनी आणि तिचा नवरा राजू याची आहे, जे की एक आदिवासी आहेत. मित्रांनो, चित्रपटातील पोलिसांचं प्रमोशन होत नसतं, कारण की त्यांच्या हातून कुठलीही उल्लेखनीय कामगिरी घडलेली नसते. त्यामुळे ते आदिवासी लोकांवर खोटे गुन्हे दाखल करतात आणि त्यांना जेरबंद करतात. राजूवर देखील ते असाच एक चोरीचा खोटा गुन्हा दाखल करतात आणि त्याला देखील जेरबंद करतात आणि त्याने चोरी केली आहे हे कबूल करून घेण्यासाठी त्याला जबर मारहाण करतात. यामध्ये राजूचा मृत्यू होतो. आता पुन्हा पोलीस राजूचा मृत्यू हा पोलीस कोठडीत झाला नसून हा एक ॲक्सिडेंट आहे अशी खोटी बातमी पसरवतात. परंतु सेंगिनीला हे माहीत असते की राजूचा मृत्यू हा पोलीस कोठडीतच झाला आहे. त्यामुळे सेंगिनी स्वतःवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वकिलाच्या शोधात निघते, पण कुठलाही वकील तिची केस हाती घेण्यास तयार होत नाही. परंतु जेव्हा चेन्नई हायकोर्टमधील के चंद्रू या वरिष्ठ वकिलाला जेव्हा सेंगिनीवर झालेल्या अन्यायाची माहिती होती तेव्हा तो सेंगिनीची केस लढण्यास तयार होतो. मित्रांनो, चित्रपट पाहताना शेवटपर्यंत आपल्याला असं वाटतं की के चंद्रू केस हरणार, परंतु शेवटी तो ती केस जिंकतो. मित्रांनो, चित्रपट पाहताना आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत चित्रपटाच्या कथेत गुंतून राहतो. त्यामुळे जबरदस्त कथा हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, सूर्याने या चित्रपटात के चंद्रू या चेन्नई हायकोर्टमधील वरिष्ठ वकिलाचा रोल प्ले केला आहे. सूर्याने त्या वकिलाचा रोल इतक्या चांगल्या प्रकारे साकारला आहे की आपण चित्रपट पाहताना खऱ्याखुऱ्या वकिलाला पाहत आहोत असा भास होतो. मित्रांनो, चित्रपटात सेंगिनी आणि राजू यांचा रोल प्ले केलेल्या कलाकारांनी सुद्धा चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, टी.जे. ग्रॅनवेल यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. त्यांनी याआधी धोनी नावाचा सुपरहिट तमिळ चित्रपट बनवला होता, जो की महेश मांजरेकरांचा मराठी चित्रपट शिक्षणाच्या आईचा घो याचा ऑफिशियल रिमेक होता. टी.जे. ग्रॅनवेल यांनी जय भीम चित्रपटाचं दिग्दर्शन अगदी चांगल्या प्रकारे केलं आहे की कुठलाही एक देखील सीन पाहताना आपण बोर होत नाही. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, आपण जय भीम हा चित्रपट पाहिला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच भीम जयंतीनिमित्त तयार केला गेलेला हा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम.